Audio Jungle. Audio Jungle.
Karjat विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून मोर्चे बांधणी, ज्येष्ठ नेते उल्हासराव देशमुख उतरणार मैदानात. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. कर्जत विधानसभा मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी विद्यमान आमदार महेंद्र थोरवे, शिवसेनेचे नितीन सावंत, राष्ट्रवादी काँग्रेसचे सुधाकर घारे यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. विशेषतः हे तीनही उमेदवार कर्जतमधील आहेत. अशात यावेळी खालापूर व खोपोलीला प्रतिनिधित्व मिळावे यासाठी काँग्रेसकडून जोरदार तयारी सुरू झाली आहे. 1995 मध्ये थोड्या मतांनी पराभूत झालेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले उल्हासराव देशमुख यांनी काँग्रेसकडून उमेदवारी मागितली आहे. तशा प्रकारे रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज त्यांनी सोमवारी प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या व निवडणूक समितीकडे केला आहे. उल्हासराव देशमुख यांना खोपोली शहर काँग्रेस, खालापूर तालुका काँग्रेस व कर्जत तालुका काँग्रेस कमिटीकडून सर्वानुमते सहमती दर्शवण्यात आली आहे. अत्यंत हुशार, कोणताही आरोप किंवा डाग नसलेला क्लीन चेहऱ्याचा उमेदवार म्हणून उल्हासराव देशमुख यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाल्यास अन्य राजकीय पक्षांकडूनही त्यांना मोठा पाठिंबा मिळणार असल्याचं शहर अध्यक्ष रिचर्ड जॉन यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे. आघाडीच्या संयुक्त बैठकीत उल्हासराव देशमुख यांच्या उमेदवारीबाबत चर्चा करण्यात येईल व प्रदेश काँग्रेसकडून पूर्ण ताकदीने कर्जत मतदारसंघ काँग्रेससाठी मागण्यात येईल असे आश्वासन प्रदेश अध्यक्ष यांनी दिले असल्याचे काँग्रेस नेत्यांनी सांगितले आहे. सोमवारी खोपोली काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हासराव देशमुख यांना 189 कर्जत खालापूर विधानसभेची उमेदवारी मिळावी यासाठी उमेदवारी अर्ज टिळक भवन येथे प्रदेश कार्यालयात सुपूर्द करण्यात आला आहे. प्रसंगी आय काँग्रेसचे खोपोली शहराध्यक्ष रिचर्ड जॉन, प्रदेश प्रतिनिधी EB Mulani, अध्यक्ष खालापूर तालुका इंटक काँग्रेस सागर जाधव, उपाध्यक्ष रायगड जिल्हा अबू अली खोत, उपाध्यक्ष अल्पसंख्याक रायगड हैदर अली फक्की, खोपोली आय काँग्रेस महिला अध्यक्ष रेखा जाधव, सल्लागार जमालभाई सोरटिया, युवक अध्यक्ष खोपोली शहर तय्यब शेख, पर्यावरण सेल खोपोली शहरचे अध्यक्ष मुख्तार शेख यांच्यासह अन्य मान्यवर पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना उपस्थित होते.
च्या वतीनं कालचा दिवस कार्यकर्त्यांच्या उत्साहाचा आणि उल्हासाचा मला वाटला. आपल्या सर्वांना कल्पना असेल की 1995 साली मी आपल्या खालापूर मतदारसंघातनं विधानसभेची निवडणूक लढवली होती. मी अधिकृत उमेदवार होतो. काँग्रेस एक संघ होती, परंतु दुर्दैवानं अपक्ष उमेदवार उभा केला गेल्यामुळे ती संधी आपल्या हातून गेली आणि तेव्हापासून आजपर्यंत खालापूर किंवा खोपोली या परिसरातून विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्याची संधी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना मिळाली नाही.
मी काँग्रेस पक्षामध्ये पुन्हा एकदा कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आणि त्यांना बळ देण्यासाठी सामील झालो. त्याच्यानंतर योगायोगानं मधल्या काळात लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना कर्जत खालापूरमधनं बऱ्यापैकी चांगली आघाडी मिळाली आणि ही आघाडी आपल्या दोन्ही खालापूर, कर्जत आणि खालापूर खोपोली या परिसरातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना एक बळ देणारी निवडणूक होती असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. तेव्हापासून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असं येऊ लागलं की पुन्हा एकदा आपल्याला ही संधी घ्यायला हवी. त्या बहुतांश सर्व कार्यकर्त्यांनी खूप आग्रहपूर्वक विनंती केली की कोणत्याही परिस्थितीमध्ये या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडनं आपला कर्जत मतदारसंघ सोडवण्यासाठी आपण विनंती करा. आणि त्या दृष्टीने रिचर्ड जॉन यांच्या नेतृत्वाखाली अध्यक्षतेत आणि त्यांच्या सहकार्य त्यांचे सगळे त्याच्यामध्ये सहकारी सामीलच आहेत. तर मग असं ठरलं की आपण प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले साहेबांना भेटून हा मतदारसंघ काँग्रेसकरता आपण वरच्या तुमच्या बैठकीमध्ये, सभांमध्ये, चर्चेमध्ये सोडून घ्या. तो सोडवण्यासाठी मग पुन्हा एक प्रश्न असा निर्माण झाला कार्यकर्त्यांच्यामध्ये की सोडवताना आपल्याला आपल्या उमेदवार कोण, आपला चेहरा कोण असेल की जो असा उमेदवार वरिष्ठांना आपल्या पसंत पडेल किंवा त्यांना इथे तिकीट द्यावं असं वाटेल. त्यामुळे बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी, विशेषतः इथं उपस्थित आहेत आमचे मुलानी साहेब आहेत, सत्तारभाई, जमालभाई, अबू, हे तर काय पदाधिकारी आहेत, रेखा, त्यांनी सगळ्यांना सांगितलं की तुम्ही उमेदवारी मागा, काय असेल ते आपण नंतर बघू, पण आधी उमेदवारी मागा, मागितल्याशिवाय काय मिळणार नाही. आणि म्हणून काल आम्ही गेलो, त्यांच्या पक्षाच्या नियमानुसार आम्ही रीतसर उमेदवारीचा अर्ज त्या ठिकाणी दाखल केला. आणि त्यानंतर मग असं ठरलं की आता आपण उद्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर आपल्या पक्षाच्या आपल्या सगळ्या पत्रकार बंधू भगिनीशी आपण ही वार्ता त्यांना सुवार्ता सांगूया आणि म्हणून आज आपल्याला सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.